बघा, एक काम पंधरा जण मिळून दहा दिवसात पूर्ण करतात. दोन दिवसानंतर आणखी नऊ माणसं त्यांना येऊन मिळतात, तर ते सगळे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? या प्रश्नाचं लेकरांनो रूपांतरण करायचं झाल्यास एका वसतिगृहात म्हणा किंवा एका किल्ल्यावर म्हणा पंधरा जणांना दहा दिवस पुरेल एवढा अन्नसाठा आहे. दोन दिवसानंतर आणखी नऊ जण नवीन येतात, तर अन्नसाठा सगळ्यांना किती दिवस पुरेल असं ट्रान्सलेशन या प्रश्नाचं. प्रश्न सोडवायचा कसा सर? समजेल अशा भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा. इथं पंधरा गुणिला दहा, पंधरा गुणिला दहा करा गुणाकार एकशे पन्नास, हे उत्तर भागामध्ये आलं. याचा अर्थ एक काम पंधरा जण मिळून दहा दिवसात पूर्ण करतात, म्हणून पंधरा गुणिला दहा याचा अर्थ कामाचे एकशे पन्नास हे भाग आहे. एकशे पन्नास भाग असलेलं काम पंधरा जण मिळून दहा दिवसात करतात. गणित म्हणते दोन दिवसानंतर आणखी नऊ माणसं त्यांना येऊन मिळतात, येऊ द्या. मात्र या पंधरा जणांना दोन दिवसात किती काम केलं असा प्रश्न मनाशी करा. या पंधरा जणांचं दोन दिवसाचं काम म्हणून पंधरा दोन्ही तीस भाग. लक्ष द्या, याचा अर्थ हे तीस भाग काय, पंधरा जणांचं पंधरा जणांचं दोन दिवसाचं काम. आता या पंधरा जणांचं दोन दिवसाचं काम एकूण कामातून वाटल्यास लिहू का? आता या पंधरा जणांचं दोन दिवसाचं काम किती हो? तीस भाग. एकूण कामाच्या एकूण कामाच्या भागातून वजा करा किंवा करू. कामाचे एकूण भाग एकशे पन्नास, त्यातून तीस भाग काम पंधरा जणांनी दोन दिवसात केलेले. लक्षात घ्या, वजाबाकी एकशे वीस भाग हे काय उरलेलं काम.
आता हे उरलेलं एकशे तीस भाग काम कोणाला करायचं? पूर्वीचे पंधरा जण आणि दोन दिवसानंतर नऊ माणसं आणखी आले. आता हे उरलेलं एकशे वीस भाग काम अर्थात पंधरा आणि नऊ चोवीस जणांना करायचं. म्हटल्यास आता उरलेलं काम उरलेलं काम एकूण पंधरा पूर्वीचे माणसं दोन दिवसानंतर नवीन नऊ माणसं येऊन त्यांना मिळाले. आता उरलेलं काम एकूण चोवीस जणांना करायचं. मग आता काय करायचं? उरलेले कामाचे भाग एकशे वीस भाग याला भागीला, हे उरलेलं काम चोवीस जणांना करायचं म्हणून भागीला चोवीस. लेकरांनो, हा भाग पाच न जातो म्हणून पाच दिवस हे या प्रश्नाचं उत्तर असेल आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर तुमचा आव्हानात्मक प्रश्न ह्या माझ्या नंबरवर पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.